सुटली गाडी क्रमांक 12 सुटलेला आहे. 12 पळतोय आणि 12 मध्ये कोण होतोय गट विजेता?
रोहित रोहित शिंगाडे. बादल बलमासोबत कोण पळेल तेवढं नाव सांगून जावा.
गाडी क्रमांक 12 पळतोय. 12चा कोण होतोय विजेता? 12 मध्ये पहिली गाडी या ठिकाणी विजय होईल ती गाडी सेमीला पात्र होणार आणि दुसरी गाडी विजय होईल ती मेगा सेमीसाठी. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 12चा निकाल. 12 मध्ये सेमीसाठी गाडी पास झाली. तास क्रमांक 4 वर झालेली गाडी सुट्टी मेकर लखन रसाळ ही गाडी या ठिकाणी सेमीसाठी पास झाली आणि तास क्रमांक 5 वर झालेली गाडी काळेश्वर प्रसन्न अमरमाळी चिमणगाव ही गाडी मेगा सेमीसाठी पास झाली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन.
सुंदर गाडी.